नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmi.in या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 8 मधनं सर्वसाधारण महिला गटामध्ये या ठिकाणी सपना छाजेड निवडणूक रिंगणामध्ये आहेत. भारतीय जनता पक्षाकडनं त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. या सर्व पार्श्वभूमीवर त्यांचे सासरे स्वर्गीय चंद्रकांत छाजेड, त्याचप्रमाणे त्यांचे पती माजी नगरसेवक आनंदजी छाजेड आणि आता सपना छाजेड स्वतः मैदानात उतरणार आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत आणि या पाठीशी एवढं भक्कम असं पाठबळ असताना त्यांना त्यांच्या भविष्यातल्या काय प्लॅनिंग आहेत, त्यांच्याकडे काय नियोजन आहे, ह्याबाबत आता आपण त्यांच्याशी चर्चा करणार. सपनाजी नमस्कार. निवडणूक रिंगणातला पहिला अनुभव म्हणजे स्वतःची निवडणूक म्हणून पहिला अनुभव, मात्र ह्यापूर्वी आनंद साहेबांची निवडणूक तुम्ही हँडल केलेली आहे आणि साहेबांची, स्वर्गीय छाजेड साहेबांची निवडणूक हँडल केलेली आहे. कसं वाटतंय म्हणजे स्वतः रिंगणात उतरल्यावर?
नमस्कार मित्रांनो. खरं म्हणजे हा एक्सपिरियन्स पहिला नाही आहे. हा मोठ्या साहेबांचं सुद्धा इलेक्शनमध्ये काम केलेलं आहे, त्याच्यानंतर आनंद साहेबांच्या इलेक्शन्समध्ये सुद्धा काम केलेलं आहे. त्यामुळे अनुभव हा आहे, पण स्वतः कॅन्डिडेट असल्यामुळं त्याची जाणीव जरा जास्त गहिरी असते माणसाला की आज मी एक BJPने आज माझ्यावर जेवढा विश्वास दाखवला, सिद्धार्थदादा, आमचे आमदार सिद्धार्थदादा शिरोळे म्हणा किंवा आमचे चंद्रकांतदादा पाटील म्हणा, आपले मुरली अण्णा मोहोळ म्हणा, BJPने जो काही विश्वास दाखवला माझ्यावरती किंवा आनंद साहेबांवरती, आमच्यावरती जो विश्वास दाखवला, त्याच्यासाठी आपण त्या संधीचं सोनं करायला पाहिजे, त्या विश्वासाला आपण पात्र ठरलं पाहिजे. त्यामुळे प्रत्येक बिहेवियर, प्रत्येक गोष्ट ही फार महत्त्वपूर्ण आणि लक्ष देऊन केली गेली पाहिजे असं डोक्यात असल्यामुळे थोडीशी धाकधूक आणि थोडीशी भीती आहेच.
साहेबांनी जवळजवळ 30 ते 35 वर्ष या बोपोडीमध्ये मतदारसंघात त्यांचं अधिराज्य होतं, त्यानंतर आनंद साहेबांचं होतं.
बरोबर.
आता त्यांच्या कामाचा कितपत तुम्हाला उपयोग होणार आहे? त्यांनी जी कामं केलेली आहेत त्यातला कितपत उपयोग होणार आहे?
आज जेव्हा मी घरोघरी प्रत्येक ठिकाणी प्रचाराला जातीये, बऱ्याच ठिकाणी साहेबांचे फोटो, त्यांच्या फोटोला हार घातलेले, अगदी मंदिरात सुद्धा त्यांचे फोटो आहेत. माझ्या बोपोडीच्या लोकांनी खूप साहेबांना प्रेम दिलेलं आहे, रिस्पेक्ट दिलेला आहे. किंवा आनंद साहेब जे गोरगरिबांना कुणाचं काहीही मदत असू द्या केलेली आहे, ती लोकं जेव्हा आपल्याला सांगतात प्रचार करताना की अहो साहेबांनी माझं हे काम केलं होतं, आनंद साहेबांनी ह्याची मदत केली होती मला, तर ते ऐकून घेताना एवढा आनंद होतो, एवढं मन भरून येतं. आणि 100% सांगते की बोपोडीची माझी लोकं आहेत ती 100% माझीच आहेत, आमचीच आहेत, हा फुल कॉन्फिडन्स आहे मला. त्यामुळे साहेबांच्या, मोठ्या साहेबांच्या काम आणि आनंद साहेबांचं काम हे 100% सक्सेसफुल आहे. 100% नाही म्हणता येणार, पण म्हणजे खूप सक्सेसफुल आहे. तर ते त्याचा मला नक्की फायदा होणार हे तर आहे.
साहेब आता आपल्याला सोडून अनेक वर्ष झाले आहेत, पण तरीही या आपल्या बोपोडीकरांच्या लक्षामध्ये तो विषय आहे, तो एक भावनिक विषय आहे आणि लोकांच्या मनामध्ये साहेब अजूनही आहेत, त्यांनी केलेली कामं आहेत. लोक सांगतात का की काय केलं हे सांगतात काही वैयक्तिक अनुभव?
फार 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 सांगतात लोक. प्रत्येक घराघरामध्ये एखादी नोकरी असावी, शासकीय नोकरी असावी. एवढंच काय, तृतीयपंथीय लोकांना सुद्धा नोकरी मिळाली. तो एक पहिला प्रयोग होता आपल्या पुण्यामध्ये. तर आठवणी तर खूप आहेत की सांगायचं म्हटलं तर फार वेळ जाईल, पण खूप लोकांना त्यांनी कामाला लावलेलं आहे. I think mostly Bopodi एरियामधून खूप लोकांना त्यांनी जॉब, नोकऱ्या उपलब्ध करून दिल्या होत्या त्यांच्या काळामध्ये सुद्धा.
आज भारतीय जनता पक्षामध्ये आनंद सर अनेक वर्ष काम करतायत. अगदी म्हणजे हा मागचा फोटो जर पाहिला तर थेट त्यांची मोदींबरोबर भेट झाली होती, त्यानंतर आपल्या चॅनलवर त्यांची मुलाखत सुद्धा आहे, त्यांच्या भावना कशा होत्या त्या.
बरोबर बरोबर.
यानंतर भविष्यातल्या आपल्या बोपोडीसाठी किंवा आपल्या प्रभागासाठी काय करता येईल ह्याची काही नियोजन तुम्ही तयार केलेलं आहे का?
BJP हा पक्ष नेहमी कसा आहे की फ्युचरचं प्लॅनिंग करणारा पक्ष आहे. त्याचप्रमाणे आपल्या प्रभागामध्ये, प्रभाग क्रमांक 8मध्ये सुद्धा रस्त्यांचे इश्यू आहेत, ट्रॅफिकचा इश्यू आहे. ट्रॅफिकचा इश्यू तर ओव्हरऑल पुण्यात आहे, पण हा प्रॉब्लेम किंवा हा जो इश्यू आहे तो आपण हळूहळू सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतो आहे. बऱ्याच ठिकाणी ओव्हरब्रिजेस होत आहेत, बऱ्याच ठिकाणी मेट्रो येते आहे. त्यानंतर ट्रॅफिकचा इश्यू आहे. घरोघरी स्वच्छता ह्या अभियानाखाली कचरा उचलल्या जात नाही, गार्बेजचा इश्यू आहे, तर तो आपण फ्युचरमध्ये सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करणार आहोत. ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र आहेत, त्याची अवस्था आत्ता गेल्या 5-6 वर्षामध्ये फार वाईट झाली आहे. तर ज्येष्ठ नागरिकांना एक कट्टा असतो, तो गप्पा मारायचा, बसायचा, त्यांच्या भावना व्यक्त करायचा. तर मला हे ज्येष्ठ नागरिक संघाचे जे काही विरंगुळे केंद्र आहेत तिथे पण थोडंसं त्याला रिपेअर करणं, त्याला थोडंसं पुनर्जीवन देणं हे गरजेचं आहे वाटतं. मुलांसाठी ग्राउंड अवेलेबल करून देणं, बेसिक पाणी, लाईट ह्या गोष्टी तर प्रत्येकाला स्वच्छ मिळालं पाहिजे. एक छोटंसं उदाहरण असं सांगते मी. आपण जेव्हा फॉरेनला जातो तेव्हा तिथे बघतो रस्ते एवढे सुंदर असतात, स्वच्छ पाणी प्यायला असतं, लाईट असते छान. तर मग आपल्याकडे का नाही होऊ शकत? आज औंध बऱ्यापैकी स्मार्ट सिटीमध्ये येतो, पण माझ्या बोपोडीला मला औंधलाही न्यायचंच आहे. औंधही माझाच प्रभाग आहे, पण औंधमध्ये थोडं तरी दिसतं, बोपोडीमध्ये थोडं तसं कमी दिसतं. त्यामुळे औंध आणि बोपोडी ह्या प्रभागाला अजून स्मार्ट कसं बनवता येईल हा आमचा पुढच्या भविष्यामध्ये मानस राहील, हे आमचं पुढचं विजन राहील.
वाहतुकीचा विषय झाला, स्मार्ट सिटीचा, ह्याच्यानंतर अजूनही काही नियोजन आहेत का? कारण महिलांसाठीचे विषय असतात, महिला बचत गटांना रोजगार आहे, युवकांचे रोजगार आहे, त्या संदर्भात किंवा अन्य काही?
आपल्याकडे खूप साऱ्या योजना आहेत, पण आत्ता हे इलेक्शनचं वातावरण असल्यामुळे आपण त्या लगेच सांगू शकत नाही. लोकांना असं वाटतं की इलेक्शन आलंय म्हणून ह्या योजना सांगतात. जसं लाडकी बहीण योजना एवढी पॉप्युलर झाली आपली, त्याच्यानंतर गॅसची पण उज्ज्वल गॅस योजना सुद्धा सक्सेसफुल झाली.
उज्ज्वला योजना.
त्यामुळं मोदीजींनी काय केलेलं आहे, लेडीजला जास्त, इवन तुम्ही आता इलेक्शनमध्ये सुद्धा बघा 50%च्या आसपास आरक्षण लेडीजला झालं आहे.
हो हो, 50% आहे महिलांना.
मग त्यामुळं आम्हाला सगळ्यांना संधी मिळते ना.
<laughs>
तर महिलांसाठीचे जे प्रश्न आहेत ते तर नेहमी सोडवण्याचा प्राधान्यच असणार आहे. पण आपल्याकडे योजनासुद्धा अशा भरपूर काही आहेत किंवा आपण भविष्यात सुद्धा आणणार आहोत किंवा BJP पार्टीसुद्धा आणणार आहे की जेणेकरून स्त्रियांसाठी सुरक्षितता हा प्रश्न आहे मोठा. आज 11 वाजता रात्रीही आपण फिरू शकलो पाहिजे बिनधास्त. तसं तर पुण्याचं वातावरण सेफ आहे सगळ्या सिटीपैकी, पण बिनधास्त जर एखादी मुलगी फिरत असेल तर हा सुद्धा प्लस पॉईंट आहे आपला.
चांगलं आहे, चांगलं आहे.
त्यामुळे लेडीजसाठी ज्या काही अजून योजना सरकार डिक्लेअर करणार आहे त्या योजना सगळ्या आपण आपल्या ऑफिसवर इथे राबवायचा प्रयत्न करू. आणि जसं मोदीजींनी लेडीजला प्राधान्य दिलं आहे प्रत्येक क्षेत्रामध्ये, तसं त्यांच्यामुळे आज महिला पुढं आहेत. खरं तर हे मोदीजींना क्रेडिट गेलं पाहिजे की आज आपण प्रत्येक क्षेत्रात पुढं आलो आहे.
दे.
आधीही होतो पण आता तो प्रमाण वाढलं आहे, त्यामुळं आपण हायलाईट होतोय आज. सो महिलांसाठी बऱ्याच योजना आहेत, त्या आपण नक्की राबवायचा प्रयत्न करणार आहोत.
आणखीन एक सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे जो महिलांशीच निगडीत आहे. प्रेग्नन्सीनंतर डिलिव्हरीसाठीचा जो आपला हॉस्पिटल आहे, हे हॉस्पिटल बरेच वर्ष म्हणजे तिथले दोन्ही हॉस्पिटल तयार आहेत, परंतु तिथं पाहिजे तशी यंत्रणा नसल्यामुळे तो एक तोटा आहे आपल्या लोकांना.
हां हां, करेक्ट. हां, बरोबर बरोबर,
त्यामुळं त्याच्यासाठी महिला म्हणून एक तर संजय गांधी हॉस्पिटल आहे आपलं, जे खास महिलांना डिलिव्हरीसाठी होता तिथं, आणि इकडे खेडेकर हॉस्पिटल झालं जे ट्रॉमा हॉस्पिटल साहेबांनी त्याचं भूमिपूजन आणि उद्घाटन केलेलं आहे की लोकांना YCM आणि ससून ह्याच्यामध्ये एक पाहिजे, हे साहेबांचं विजन होतं, ते तुम्ही पूर्ण करण्यासाठी काय करणार?
करेक्ट, करेक्ट होतं, एक्झॅक्ट. हो, पूजन केलेलं आहे. बरोबर बरोबर, पाहिजे होतं, बरोबर. खूप खूप चांगला प्रश्न आहे. संजय गांधी हॉस्पिटल हे आत्ता जे डबघाईला आलेलं आहे किंवा जे आत्ता सध्या बंदच म्हटलं तरी हरकत नाही, तर ह्याच्यासाठी त्याचं पुन्हा आपण पुनर्जीवन करण्यासाठी 100% प्रयत्न करू.
बंदच आहे.
कारण रुग्णालय असणं हे खूप गरजेचं आहे. जसं की आमचं एक चॅरिटेबल ट्रस्ट आहे, स्वर्गीय चंद्रकांतजी छाजेड साहेब चॅरिटेबल ट्रस्ट. तर बऱ्याच लोकांचं आमचं जैन समाजातलं सुद्धा म्हणणं आहे की आपण 24 तास मोफत त्यांच्या नावाने एक ॲम्ब्युलन्स सेवा सुरू करूया. तर ह्या गोष्टी सगळ्या आपल्या प्रोपगेंडामध्ये पुढच्या फ्युचरच्या प्लॅनिंगमध्ये आहेत. तर या आपण हा पूर्ण करण्याचा 100% प्रयत्न करणार आहोत.
महत्त्वाचं हॉस्पिटलसाठी तुमचा स्टाफ आहेच, पण हॉस्पिटल, कारण की आज महिलांना त्यांच्या डिलिव्हरीसाठी दुसरीकडे जावं लागतं.
हॉस्पिटल, येस, 100% व्हायला पाहिजे. जावं लागतं.
खेडेकर हॉस्पिटलमध्ये आहे चालू, पण त्याच्यामध्ये पाहिजे तसं अपडेट नाही आहे.
नाही आहे, नाही.
ही जबाबदारी महिला म्हणून तुमच्यावर जास्त असणारे.
100% एक महिला म्हणून मी जिम्मेदारी घेते, मी हे 100% आपण काम करण्याचा प्रयत्न करू. येस.
मित्रांनो, ह्या होत्या सपना छाजेड. नावाप्रमाणे स्वप्न मोठी आहेत.
आणि आपल्याला समोरही आपली स्वप्न आहेत की बोपोडी कशी व्हावी, स्मार्ट कशी व्हावी, हे त्यांनी दाखवलं की बोपोडी स्मार्ट करायचं तो एक स्वप्न दाखवलेलं आहे, हॉस्पिटलचं एक स्वप्न दाखवलेलं आहे. या सपना छाजेडांनी दाखवलेले स्वप्न भविष्यात पूर्ण व्हावेत ही अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.
Yes yes yes, thank you, धन्यवाद. Thank you, धन्यवाद, खूप खूप आभार.